लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांच्या स्थापन केलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूरमध्ये नुकताच शिवतीर्थ या भव्य वास्तूचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. जयसिंगपूर नगर परिषदेने यासाठी मोफत जागा आणि 7.5 कोटी रुपयांच्या निधीची पूर्तता केली आहे. शिवतीर्थ वास्तूमधील संग्रहालयात इतिहासकालीन शस्त्रे आणि दुर्मिळ पत्रव्यवहार लोकांना पाहण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. याशिवाय शहरातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी करण्याच्या दृष्टीनं समृद्ध पुस्तकांचं भांडारही या ठिकाणी असणार आहे. तर शिवतीर्थाच्या दर्शनी भागात छत्रपती शिवाजी महाराजांचा ब्रॉन्झ धातूचा 14 फूट उंच 3.5 टन वजनाचा अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला आहे. या लोकार्पण सोहळ्यावेळी जयसिंगपूर नगर परिषदेच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा मानपत्र देऊन नागरी सत्कार करण्यात आला. तसेच पालकमंत्री प्रकाश आबिटकर, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार चंद्रदीप नरके, आमदार अशोकराव माने, आमदार किसनराव वानखेडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत शिवतीर्थ परिसर उभारण्यासाठी काम केलेल्या विविध पुरवठादारांचं आणि तालुक्यातील विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी भाषणात बोलताना कोल्हापूरसाठी निधीची कमतरता भासणार नाही अशी ग्वाही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. तर पहलगाम हल्ल्यावर बोलताना हा भारत पूर्वीचा भारत नाही, हा घुसके मारेंगे वाला भारत आहे आणि याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे पाकिस्तानचा आता कायमचा बंदोबस्त होणार आहे असा इशाराही त्यांनी दिला आहे.
किंबहुना या भागात संपूर्ण जयसिंगपूर मधल्या शिवभक्तांची आज दिवाळी आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी हा क्षण एक पुतळ्याचं अनावरण नाही, तर स्वराज्याच्या ज्योतीचा, शौर्याचा, स्वाभिमानाचा महान उत्सव आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून किती संकट येऊ द्या तरी धैर्याने, शौर्याने, बुद्धिमत्तेने विजय मिळवता येतो.
ही प्रेरणा आणि ऊर्जा या छत्रपती शिवाजी महाराजांकडे पाहिल्यानंतर आपल्या प्रत्येकाला आणि भावी पिढीला मिळणार आहे. त्यावेळेस काश्मीरमध्ये कुपवाडा या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवर उभा केला जवानांनी. मराठी लाईट इन्फंट्री त्या जवानांनी लष्कराच्या उभा केला आणि मला त्याला उद्घाटनाला बोलवलं होतं. मी तो पुतळा पाहिला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हातातील तलवार, त्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे होतं. याच्यातून खऱ्या अर्थाने पाकिस्तान या हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघण्याची हिंमत करू नये, ही संकल्पना त्या जवानांनी त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्यातून या ठिकाणी बेकसूर निरपराध या नागरिकांना गोळ्या घालण्याचं काम पाप केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं. तेव्हापासून या देशातला नागरिक संताप, चीड व्यक्त करतोय. मी स्वतः तिकडे गेलो होतो, मी पाहिलं त्यांच्या भावना. तिथल्या माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ भेटले, मला म्हणाले आता तुम्ही आम्हाला आलात, भेटलात, आता आम्ही सुखरूप घरी जाऊ शकतो, ही खात्री आम्हाला आली, विश्वास आम्हाला आला, असं त्या म्हणाल्या. हा विश्वास आहे. विमान लावून आपण केलं, राज्य सरकारने मदत केली, सगळ्यांनी मिळून मदत केली. आणि म्हणून हा भारत जो आहे हा पूर्वीचा भारत नाही, हा घुसके मारेंगे वाला भारत आहे. आणि त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. आणि म्हणून या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना देशवासियांच्या भावना कळतात. त्यांनी तात्काळ गृहमंत्री, संरक्षण मंत्री यांना काश्मीरमध्ये पाठवलं, स्वतः परदेशातला दौरा रद्द केला आणि या सगळ्या ज्या काही पाकिस्तान या दहशतवाद्यांच्या मागून पाकिस्तान जे कारवाई करतोय त्याला जशास तसं उत्तर या देशाकडून आणि आपल्या सैनिकांकडून मिळाल्याशिवाय राहणार नाही. ईट का जवाब पत्थर से, खून का बदला खून से, ही भूमिका प्रत्येक देशवासियाची आहे. पूर्वीचं सरकार नाही, पूर्वी आपल्या सैनिकांच्या माना कापून घेऊन पाकिस्तानमध्ये गेलेले उदाहरण आपण पाहिली आहे. परंतु आताचा भारत हा देशवासियांच्या जे बलिदान आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.